डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्या पुरस्कारात आणखीच भर पडली असून त्यांनी मुखेडचं नाव मराठवाड्यात झळकवण्याचं काम केलं आहे. मुखेडच्या वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार यांना यापूर्वी अनेक पुरस्कार भेटले असले तरी आता नुकतंच त्यांना दैनिक नवभारत व नवराष्ट्र यांच्याकडून देण्यात येणाऱ्या मानाचा मराठवाडा आयकॉन पुरस्कार यावर्षी मुखेड शहरातील प्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार सर व ग्रामीण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर व्यंकट चव्हाण सर यांना जाहीर झाला असून येत्या रविवारी छत्रपती संभाजीनगर येथे राज्याचे गृहनिर्माण मंत्री व नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अतुलजी सावे यांच्या हस्ते दोघांनाही सन्मानपूर्वक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांनी अल्पावधीतच वैद्यकीय क्षेत्राबरोबर धार्मिक व सामाजिक क्षेत्रातही उल्लेखनीय काम करीत असून त्यांनी गोरगरिबांच्या सुखादुखात सहभागी होऊन अनेक गरजूंना त्यांनी आर्थिक मदतही केली आहे. मुखेड तालुक्यात त्यांचं सामाजिक कार्य मोठं असून त्यांनी आतापर्यंत वैद्यकीय क्षेत्र असो या सामाजिक व धार्मिक क्षेत्र असो, अतिशय चांगल्या प्रकारे सामाजिक व वैद्यकीय कार्य करीत असून आता त्यांनी लवकरच फिल्मी चित्रपटात देखील झळकणार आहेत. अशातच त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना दैनिक नवभारत व नवराष्ट्र मराठवाडा आयकॉन पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार असल्याचं त्यांचं सर्व क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत आहे. tv सह्याद्री न्यूज साठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.